सातारा तालुक्यातील बोरगाव पोलीस स्टेशन हद्दीत बोरजाई मंदिर बोरगाव येथे अंमली पदार्थ विक्री करण्याकरता आलेल्या एका आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक लाख अकरा हजार रुपये किमतीचा गांजा, एक लाख तीस हजार रुपये किमतीची मोटारसायकल व दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल असा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखा सातारा व बोरगाव पोलीस स्टेशन यांनी जप्त केला आहे. यामध्ये सत्यवान बाळकृष्ण साळुंके, राहणार बोरगाव, तालुका जिल्हा सातारा याला अटक करण्यात आली आहे. याबाबत बोरगाव पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार पुणे बँगलोर महामार्गावरील बोरजाई मंदिराजवळ गांजा विक्री करण्याकरता एक व्यक्ती येणार आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी पोलिसांनी सापळा लावून सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून गांजा, मोटारसायकल व मोबाईल हस्तगत केले, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेकडून देण्यात आलेली आहे.